हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. खिम्मा तर अनेक प्रकारचा असतो, सोयाबीनचा खिम्मा, चिकनचा खिम्मा, परंतु आज आपण बनवत आहोत वाटाण्याचा खिम्मा. वाटाण्याचा खिम्मा कसा बनवायचा ते आज बघूया. कढईत थोडेसे तेल टाकून घ्यायचे, साधारण 1-1.5 चमचा, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, ठेचलेला आलं लसूण, कढीपत्ता, तमालपत्र, बारीक चिरलेला कांदा. टोमॅटो घेतलेला आहे आणि तो मिक्सरला बारीक करून घेऊया. कांदा परतलाय तर त्यामध्ये टाकून घेऊया चिमूटभर हिंग. हिंग अवश्य टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा धने पावडर. अशा प्रकारे सर्व मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. मिक्सरला बारीक केलेला टोमॅटो टाकून घेऊया. गॅस कमी करायचा आणि मध्यम आचेवर छान परतून घेऊया. चमचा मीठ. आता छान असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. हा एक वाटी मी वाटाणा घेतलेला आहे. नेहमी वाटाण्याची भाजी करण्यापेक्षा आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीचा म्हणजेच वाटाण्याचा खिम्मा बनवत आहोत. तर मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. मिक्सर कमी जास्त करून आपण हा वाटाणा बारीक करून घेत आहोत. कांदा आणि टोमॅटो छान परतला गेलाय तर त्यामध्ये हा बारीक केलेला वाटाणा टाकून घेऊया. प्रत्येक भाजीची चव बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. अशा पद्धतीने आज आपण हा वाटाण्याचा खिम्मा बनवत आहोत. अशा पद्धतीने आता सर्व साहित्य व्यवस्थित असे एकत्र करून घेऊया.
अशा पद्धतीने हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकत्र झालंय. तर त्यामध्ये टाकून घेऊया 1 चमचा साखर. घेणार आहोत. छान असं परतलं गेलंय तर गरम केलेलं पाणी. अशा पद्धतीने साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आणि ते त्यामध्ये टाकून घेऊया. सर्व साहित्य असं एकत्र झालंय आणि उकळी पण छान आली आहे. तर आता त्यावर झाकण ठेवून मीडियम आचेवर छान शिजू देऊया. आता आपला वाटाण्याचा खिम्मा तयार झाला आहे की नाही झाकण काढून घेऊया. वाव, मस्त दिसतोय ना, खूपच छान दिसतोय. गॅसवर थोडंसं तूप तापत ठेवायचंय. कोणी कोणी बटर पण वापरतं, बटरच्या ऐवजी तूप सुद्धा वापरलं तरी चालतं. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया थोडीशी हळद. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया थोडीशी हळद, तिखट आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचंय. जर चालत नसेल तर मग नाही टाकलं तरी चालतं. आणि हा चुरचुरीत तडका आपण वाटाण्याच्या खिम्यावर देऊया. वाव, किती छान दिसतोय ना, मस्त. 2 मिनिटं आता त्यावर झाकण ठेवूया. झाकण काढून बघूया. वाव, मस्त छान तेल वगैरे सुटलंय. जास्त पण तेल टाकायची गरज नाहीये. मस्तपैकी खिम्मा तयार झालाय, छान तेल सुटलंय. त्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर. वाटणामध्ये पण कोथिंबीर घेतली आहे. अशा प्रकारे हा आपला वाटाण्याचा खिम्मा खाण्यासाठी तयार. तो आपण भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो. गॅस बंद करूया.